एकदम नवीन पद्धतीने पालकाची पानांचा वापर करून खमंग अशी चवीला इतकी भन्नाट की तुम्ही याची चव आयुष्यभर विसरणार आहे. इतकी भन्नाट चवीला लागणारी ही पालकाची मसालेदार वडी तुम्ही याआधी ना कधी खाल्ली असेल, ना पाहिली असेल, ना कधी बनवली असेल. एकदम नवीन पद्धतीने तुम्ही ही पालकाची वडी नक्कीच बनवू शकता. आणि मंडळी, ही वडी म्हणाल तर अगदी 4 ते 5 दिवस आरामशीर टिकते. तर ही वडी बनवायची कशी, चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. ही वडी बनवण्यासाठी मी इथं पालकाची ताजे पानं घेतली. ही पानं 2-3 पाने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये मी अशी एक 5 मिनटं पानं पाण्यामध्ये शिजवून घेतलेली आहेत. आता ही शिजवून घेतलेली पालकाची पानं लगेच आपण थंड पाण्यामध्ये टाकून घेऊया. त्यासाठी मी एका दुसऱ्या कढईमध्ये पालकाची पानं काढून घेतली आणि यामध्ये फक्त थंड पाणी टाकून ही पालकाची पानं आपल्याला लगेचच वर काढून घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पानं, पालकाची पानं आपण लगेचच टाकून घेऊया आणि मिक्सरला आपण ही बारीक करून घेऊया. तर इथं संपूर्ण पालकाची पानं अगदी मिक्सरला मी अशी बारीक करून घेतलेली आहेत. आता पालकाची वडी बनवण्यासाठी आवरण तयार करतोय. तर त्यासाठी एका ताटामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, वडीला छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घेऊया आपण चवीनुसार मीठ. त्यानंतर याच्यामध्ये अगदी पाव चमचा मी इथं घेणार आहे गरम मसाला आणि त्यानंतर याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा मी इथं लाल तिखट पावडर घेतलेला आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये म्हणजेच मिक्सरमध्ये जो काही पालक बारीक करून घेतलेला आहे तो पालक आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. हे मिश्रण अगदी थोडं थोडंसं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, लागेल तसं हे मिश्रण याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि लगेचच हाताच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ह्याचं लगेचच कणिक तयार करून घेणार आहोत. तर हे मिश्रण अगदी तुमचं जर राहिलं तर ह्याच्यापासून तुम्ही पालकाची हाटीव भाजी देखील बनवू शकता. तर हे मिश्रण वाया न घालता तर या पद्धतीने बघा, मी जेवढं मिश्रण ठेवलं होतं तेवढं हे मिश्रण मला इथं लागलेलं आहे. बिलकुल पाण्याचा वापर न करता तेवढ्याही मिश्रणामध्ये घट्टसर असं कणिक तयार करून घेतलंय. आता सारण बनवण्यासाठी मी इथं 1 वाटी खोबऱ्याचा किस म्हणजे सुकलेला खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक लसूण मिक्सरला मी अशी बारीक करून घेतले. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा मी इथं कांदा लसूण मसाला घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये अगदी 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा अगदी मध्यम आकाराचा कूट मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा मी इथं लाल तिखट पावडर घेतलेली आहे.
आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. हा सर्व मसाला छान असं मिक्स करून झालेला आहे. हे सारण अगदी वडीमध्ये भरण्यासाठी आपलं इथं सारण तयार झालेलं आहे. आता आपण 15 मिनिटापूर्वी जे कणिक इथं भिजवलं होतं ते कणिक घ्यायचं आहे. याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. पोळपाटावरती आपण लगेचच याची चपाती लाटून घेणार आहोत. होता होईल तेवढी अगदी पातळ अशी चपाती याची लाटून घ्यायची आहे. प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे कोरडं पीठ लावल्यानंतरही चपाती अगदी छान अशी वळली जात आहे. इथं चपाती संपूर्ण अशी लाटून झालेली आहे. आता संपूर्ण लाटून झालेल्या चपातीवरती आपण सारण जे तयार केलेलं आहे मोडीमध्ये भरण्यासाठी ते सारण हाताच्या साहाय्याने संपूर्ण चपातीवरती अशी काटोकाट आपण हे भरून घ्यायचं आहे. सारण थोडंसं जास्त भरलं तरीही चालेल, अजिबात सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्या. आणि सारण भरताना थोडंसं चपातीवरती हाताच्या बोटाच्या साहाय्याने असं थोडंसं दाबायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे सारण चपातीला छान असं प्रेस होईल, चिटकेल. त्यानंतर बघा सारण संपूर्ण काटोकाट भरल्यानंतर चपातीच्या खालच्या बाजूने अशी आपण फोल्ड करून घ्यायची आहे. ही चपाती एकावरती एक फोल्ड केल्यानंतर हाताच्या बोटाच्या साहाय्याने थोडासा दाब द्यायचा आहे. दाब दिल्यानंतर काय होतं की सारण अगदी व्यवस्थित ह्या चपातीला लागलं जातं आणि वडीमध्ये सारण अगदी व्यवस्थित भरलं जातं. यामुळे सारण बाहेर येण्याची शक्यता कमी होते. तर अशा पद्धतीने बघा संपूर्ण असं मी इथं वडी तयार करून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा काय करायचं की पुन्हा एकदा ह्याला आपण दाब देऊया छान असा, म्हणजे यातलं सारण बिलकुल बाहेर येणार नाही. तर याच पद्धतीने अजून जे कणिक उरलं होतं त्या कणकेचे सुद्धा मी याच पद्धतीने अशा पालकाची वडी तयार करून घेतलेले बघा. आणि जी उकडीची चाळण असते त्याला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि हे तीनही वड्या मी याच्यामध्ये सेट करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर गॅसवरती पातेल्यामध्ये मी पाणी आधीच ठेवलं होतं, त्यावर ही उकडीची चाळण आपण ज्यामध्ये वड्या सेट केलेल्या आहेत ती चाळण मी याच्यावरती ठेवून दिली. मध्यम आचेवरती याच्यावरती झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवरती एक 10 ते 15 मिनिटं आपण ह्या वड्या वाफळून घेऊया. तर बघू शकता इथं 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. वड्यांचा हलकासा रंग देखील बदललेला आहे. चाकू किंवा टूथपिनच्या साहाय्याने आपण हे चेक करू शकता. आता यानंतर छान अशा वड्या वाफाळलेल्या आहेत. 15 मिनिटं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. 15 मिनिटांनंतर या वड्या छान अशा थंड झाल्यानंतरच आपण सुरीच्या किंवा चाकूच्या मदतीने यांना कापून घेऊया, कट करून घेऊया. तर या वड्या म्हणाल तर तुम्ही हव्या तशा आकारामध्ये कट करू शकता. मी थोड्याशा डायमंड शेपमध्ये अशा इथं आणि थोड्याशा लांब आकाराचे मी ठेवलेलं आहे बघा. सारण बघा अगदी व्यवस्थित छान असं याच्यामध्ये सेट झालेलं आहे, दिसत आहे, बघू शकता. अगदी कुठेही सारण बाहेर आलेलं नाहीये. वड्या वाफाळल्यानंतर अगदी सारण व्यवस्थित असं याच्यामध्ये सेट झालेलं आहे. अगदी थोड्याशा लांब आकाराच्या, थोड्याशा मोठ्या आकाराच्या मी इथं वड्या एकसारख्या अशा कट करून घेतलेल्या आहेत बघा.
मी सांगितलं तुम्हाला की तुम्ही छोट्या छोट्या आकारामध्ये सुद्धा ह्या वड्या अगदी कट करू शकता. संपूर्ण वड्या मी इथं कट करून घेतलेला आहे. आता वड्या तळण्यासाठी मी इथं तव्यावरती तेल ठेवलेलं आहे. तव्यावरतीच तेलामध्ये या वड्या मी तळून घेणार आहे. तर इथं मध्यम आचेवरती तेल छान असं तापलेलं आहे आणि तेलामध्ये मावतील एवढ्या वड्या इथं मी तेलामध्ये टाकलेल्या आहेत. वड्या छान अशा कुरकुरीत तळण्यासाठी इथं मी मध्यम आचेवरतीच गॅस ठेवलेला आहे आणि तेल आधी कडकडीत तापून घेतलं होतं. आता वडीची एक बाजू छान अशी तळली गेलेली आहे. सुरीच्याच मदतीने मी ह्या वड्या अशा उलटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तेलकट किंवा तळलेली वडी खायची नसेल तर तुम्ही फक्त एक चमचा तेल टाकून सुद्धा या वड्या अशा थोड्याशा कमी तेलामध्ये फ्राय करू शकता. तर मंडळी बघू शकता या वड्यांचा छान असा रंग बदललेला आहे, थोडासा ब्राऊन सोनेरी रंग आलेला आहे. आता सर्व वड्या एक एक करून मी ताटामध्ये काढून घेणार आहेत. अगदी याच रंगावरती सर्व वड्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. आता राहिलेल्या शिल्लक जेवढ्याही वड्या आहेत तेवढ्या मी या तेलामध्ये याचप्रमाणे तळून घेणार आहे. तर मंडळी, याआधी देखील मी तुमच्यासोबत पालक वडीची एक रेसिपी शेअर केलेली आहे. ज्यांनी कोणी ही रेसिपी पाहिली नसेल आणि ज्यांना कोणाला ही रेसिपी पाहायची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच त्या व्हिडिओची मी इथं लिंक दिलेली आहे, जाऊन नक्कीच पाहू शकता. तर मंडळी, उरलेल्या जेवढ्याही वड्या आहेत तेवढ्याही मी तेलामध्ये अशा इथं तळून घेतलेल्या आहेत. सर्व वड्या एक छान अशा रंगावरती मी इथं तळून घेतलेल्या आहेत. मंडळी, तुम्हाला आजची माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक मात्र नक्की करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. संपूर्ण रेसिपी जर तुम्ही पाहिली असाल तर खूप खूप आभार.